काल बांगड्या वगैरे घातल्या आणि त्यानंतर काल गेलो कुर्डवाडीला, झाल्या आता आणखीन सवासणी वगैरे आहेत तर जायचं तिकडं. पहिल्यांदा म्हणलं मम्मीची इथं पाया वगैरे पडून जावं. तर इकडं आहे असं मम्मीचं मंदिर इकडच्या साईडला. इशू उभारली तिथं, इशू पाया पडते आणि इथं हर्ष झोपलाय गाडीत, म्हणून मी इथे थांबलेली त्यापाशी. इथं कोणतरी आलं की मग मी जाईन, झोपलाय हर्ष गाडीमध्येच. तर ही अशी पूर्ण नारळाची झाडं वगैरे आहेत तिकडच्या साईडनं, फळांची पण आंब्याची ती आहेत पाठीमागच्या साईडला. तर छान वाटतं इथं. हे बघा सीताफळ पण केवढं मोठं लागलं, एक छान आले हे सीताफळ पण. हे आहे मम्मीच्या मंदिरातला असा फोटो. काल त्यांनी साडी बांगड्या वगैरे ते इथं दिलेले आहेत. हळदी कुंकू लावून साडी बांगड्याचा मान वगैरे दिलाय मम्मीला. नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर अशा बांगड्या भरल्या होत्या मी, प्रतीक्षाने आणि इशूनी. तर आमची चालली आता लग्नाची सगळी तयारी आणि आता लग्नाच्या घरी आलेलो होतो आम्ही. काय करते ती, काय करते सांग बाय तू.
दिवा तळती बाय.
हा इकडे आत्या काय करते ते करून देते ते. हा आणि काकी काय करते कशाच?
कडक
हा हा आणि ते भाभी ताई काय करते ते कशाच्या? गुलाल. हा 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 गुलालाच्या ते.
तर ह्या आहेत माझ्या सगळ्या चुलत्या आणि ह्या इरकल साडीच्या शेजारची ते माझ्या आहेत आत्या. तर ह्यांचं सगळं चाललं होतं सवासणीचं जे लागतं ते करायचं सगळं. आणि इथं काय काय केलंय ते पण तुम्हाला दाखवते टोपल्यामध्ये.
जाणायचं केलंय बघ, आवाळी, सांडग, मुटक, करंज्या, येण्या, हे उघड्या करते.
हा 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 हा
हा
हा तेच की
बघ
ती बेसे हे काढा.
वड्याच.
काढलं की ते बी वड्याचं.
तर इथे नवरी जाण्यासाठी दोन गाड्या तयार सजवल्या होत्या, अशा दोन्हीच्या दोन्ही सजवून झाल्या होत्या. आता नवरी आणायला जातील. नवरी आणण्यासाठी गाडी गेली आणि त्यानंतर ह्या आहेत माझ्या चुलत सासूबाई, तर त्या इथं गाणं म्हणतात, लग्नात जे गाणे म्हणतात तेच.
आताशी गान केला, आताशी गान केला, तुळशीच्या वाट्यावरी राम राया नवीन दिला, राम राया नवीला, राया दिला राम वाना करीला.
इथून पुढचा पण व्हिडिओ खूप छान झालेला आहे, तो पण पाहण्यासाठी दुसरा पण ह्याचा पार्ट आहे तो पण नक्की कंटिन्यू पहा.